वलसाड हापूसला जीआय मानांकन मिळाल्यानंतर देवगडमधील आंबा बागायतदार शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होऊन देवगड हापूसला त्याचा फटका बसेल असं मत माजी जिल्हा कृषी बाजार समिती सभापती संभाजी साटम यांनी व्यक्त केलंय. यावर्षीच्या आंबा हंगामाबाबत अनिश्चितता असून आंबा बागायतदार शेतकरी चिंतेत असल्याचं दिसून येत आहे. वेळी अवेळी पडणाऱ्या पावसाचा परिणाम हापूस आंबा कलम बागांवर होतोय, त्यामुळे आंबा बागायतदार शेतकरी पुरता हतबल झालाय.
यावेळचा आंबा सीझन हा निसर्गाने पूर्णतः निसर्गाच्या हातात असल्यामुळे निसर्ग साथ देणार तसं होणार आहे. अजून थंडी पडलेली नाही, पालवी आंब्याला फुटलेली नाही आणि थंडी पडत नसेल तोपर्यंत पालवी जून व्हायचा प्रकार होणार नाही. त्यामुळे पालवी पूज जोपर्यंत जून होऊन त्याच्यातनं फुटवे येत नाही तोपर्यंत आपल्याला आंब्याचा काय होईल हे सांगता येणार नाही. आंबा मोहर लांबडा आला तर त्याला कण येत नाही आणि तोकडा आला तर कण असतात. त्यामुळे त्या पालवीतनं आंब्याचा मोहर कसा प्रकारचा फुटतोय हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे त्याच्यातला नैसर्गिक. त्यामुळे जर त्याला तो लहान तुरे आले तर शेतकऱ्याच्या नशिबाने तो आंबा यंदा होईल. म परंतु जर लांब तुरा तुऱ्यातला आंबा झाला तर त्याला कण नसतो, कणामुळे आंबा त्याचा आंबा फळ टिकत नाही, आंबा फळ गळतं आणि मग त्याचा परिणाम आपोआप पिकावर होतो आणि पीक कमी होतं. हा निसर्गाचा नियम आहे. अजूनही थंडी पडत नाही, थंडी वातावरण सारखं बदलत असतं, एक दोन दोन तासांनी वातावरण बदलतं, त्यामुळे आंब्याबाबत तर शाश्वती सांगता येत नाही. हा सरळ सरळ हापूसवर अन्याय आहे. हापूसची कुठेतरी चांगली प्रतिमा आहे ती घालवण्याची आणि आपलं वर्चस्व आंब्याचं बलसाडचं तयार करण्याची एक नीती आहे या ह्याची. त्यामुळे काय होतं आहे की बलसाडला आजपर्यंत आम्ही महाराष्ट्रात किंवा मग कोकणात किंवा इथं आम्ही काय कधी त्यांना विरोध केला नाही, तुम्ही करा आम्ही कर त्यांना त्यांच्या विरोध नाही. पण हापूसच्या आंबा आंब्यावर सतत ह्यांचं हे असतं काय, हापूस आंबा हा चांगला प्रतीचा असतो, चांगला टिकतो, चांगला खपला जातो, मार्केट चांगला आहे, त्यावर मग तो हापूस बनवून आपल्याकडचा माल कसा जाईल हे शेतकऱ्यांचं असतं आणि त्याला सरकार धोरणं तसं सरकार राबवतं. त्यामुळे ना जी आय मानांकन हे आमच्याकडे दहा पंचवीस वर्ष तीस वर्ष चालू आहे याप्रमाणे. मग जी आय मानांकन आम्हाला देताना तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांना खर्च करायला कशाला लावलात हाही प्रश्न आहे ना. जी आय मानांकन आमचं असताना मग तुम्ही दुसऱ्याला दुसऱ्या राज्याला द्यायची का गरज नव्हती, दुसऱ्या बलसाडला आणि दुसऱ्या आंब्यांना. त्यामुळे जी आय मानांकन द्या दिल्यामुळे आमचं एक प्रकारचं नुकसान आहे, कारण जी आय मानांकनचा आंबा हा एक्सपोर्ट चांगल्या प्रकारचा होत होता, तो एक्सपोर्टवर आमचा हापूसचा परिणाम होणार. जी आय मानांकन त्यांच्या त्या बाहेरच्या देशात जास्त प्रमाणात त्यांच्याकडे सुसुविधा आहे, त्या त्या ते सरकार त्यांना देऊ शकतं. आमच्याकडे दोन तीनच एक्सपोर्टच्या सुविधा आहेत मुंबई, लासलगाव या या ठिकाणी, आणि त्यामुळे आमच्यावर परिणाम हा होणार आहे आंबा हापूस आंब्यावर याचा. फूड प्रोसेसिंगच्या बाबतीत आंबा आमचा हापूस आंबा जो आहे तो कॅनिंगवर सगळा अवलंबून, कॅनिंगचा म्हणजे तीन नंबरचा किंवा दोन नंबरचा आंबा आपण कॅनिंग म्हणून वापरतो. तो कॅनिंगचा दर आमचा आहे या इथल्या लोकांचा, इथल्या देवगड हापूसचा एक पस्तीस हजार पस्तीस रुपये किलो किंवा चाळीस रुपये हजार चाळीस रुपये किलोप्रमाणे असतो. परंतु बाकीचा ठिकाणचा आंबा येतो, कर्नाटक धारवाडचा जो आंबा येतो तो आंबा अठरा ते बारा, बारा रुपये ते अठरा रुपये ह्या पट्टीत येतो. त्यामुळे त्याचा पल्प काढणं आणि तो पल्प कमी पैशात विकणं हे स्वस्त पडतं ह्याला कोणाला गिरायकाला आणि बाकीच्यांना. त्यामुळे तो त्याच्याकडे ओघ असतो. आणि पस्तीस रुपयाचा आंबा घेऊन त्याचा पल्प काढून आम्ही जर विकायला गेलो तर त्याचा किलोचा रेट जास्त पडतो आणि त्या बाकीच्या बलसाड गुजरातचा बाकी सगळा जो आंबा आहे त्याचा रेट कमी पडतो. आणि हा सगळा परिणाम करणारा म्हणजे असा घटक आहे की जे इंटरनॅशनल मार्केटमधलं जे आंब्याचा पल्पचा रेट का रेट काढला जातो तो एकच काढला जातो. आमच्या हापूसच्या आंब्याचा रेट पंचेचाळीस आहे म्हणून तिकडे कमी होईल असं काही नाही. त्यामुळे आंब्याचा पल्प ला किंमत मार्केटमध्ये कमी आहे त्यांच्या यांच्यापुढे, आम्हाला रॉ मटेरियल जादा महाग पडतो, असा तो मुद्दा आहे. त्यामुळे कॅनिंगला तो आंबा मा परवडत नाही. आणि मग मिक्सिंग त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे हे घालून तयार करणं असं ते होऊन मग विकला जातो. आणि मग तो कॅनिंग इथला आमचा लोकल जो कॅनिंग करणारा आहे तो म्हणतो हे सगळं एवढं करून आमचा आंब्याला दर नाही, मग आम्ही कशाला करायचं? आम्हाला मग जर बाहेरनं आंबा आणून कॅनिंग can करायचं असेल तर तो महाग पडतो. लोकलला आम्हाला पस्तीस रुपये पडतो, तो पण पस्तीस रुपये पडणार बाहेरचा आम्ही वाहतूक करून आणल्यावर. त्यामुळे आम्हाला तो कॅनिंगचा घटक आहे तो आमच्याकडे मागे पडलेला आहे. याबाबत राज्यकर्त्यांनी काहीतरी त्याच्यावर उपाय ठाम उपाययोजना केली पाहिजे, करायलाच पाहिजे प्रयत्न. कारण या याचे खासदार नारायण राणे साहेब आहेत, दादांना या विषयाची चांगली माहिती आहे आणि त्यांनी त्याच्यात लक्ष घालून आम्हाला कोकणवासियांना याच्यावर न्याय दिला पाहिजे, केंद्राने याच्यात हस्तक्षेप केला पाहिजे आणि जे आमच्यावर हापूस आंब्यावर गडदर गडांतर येतं आहे ते त्यांनी थांबवलं पाहिजे कोणत्याही परिस्थितीत आणि शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. नाही, त्यांचा पगार परवडण्यासारखा प्रश्नच नाही, पण पगार न देऊनसुद्धा परवडणार नाही आणि देऊनसुद्धा परवडणार नाही, कारण इथं लेबरच मिळत नाही. त्यामुळे जे आंबाची मशागत करायची, आंब्याची जी वडिलोपार्जित झाडं आहेत त्याची खतपाणी करणं, फवारणी करणं, तो आंब्याचं पीक काढणं, हे इथं मजूर न मिळाल्यामुळे त्यांना बोलवल्याशिवाय आता आमच्यापुढे पर्याय राहिलेला नाही. आणि ते आंबे आंबा हा माणसानेच हाताळणार आहे, सेन्सिटिव्ह आहे, यंत्रामुळे किंवा यंत्र यांत्रिकीकरण त्यात काही होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांची गरज म्हणजे मॅनपॉवर ही लागणारच आहे आणि त्या मॅनपॉवरला जर उत्तर द्यायचं असेल तर त्याचा भाव वाढला पाहिजे, इथली मार्केट कमिटी मोठी झाली पाहिजे, इथलं आंब्याचं मार्केट झालं पाहिजे. जसं अंड्याचं मार्केट आहे, सरकार मदत करतं, रोज अंडा खाओ हे खाओ असं जे मार्केट करतं त्याप्रमाणे आंब्याच्या मार्केटिंगला सरकारने मदत केली पाहिजे, तरच आंब्याचा भाव वाढेल, नाहीतर आंब्याचा भाव वाढणार नाही आणि मजुरी पडणार नाही आणि थोड्या दिवसांनी आंबा हा दुर्मिळ होत जाणार.